सुप्रभात मित्र हो, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी आहे माझ्या घरी रत्नागिरीमध्ये. आज आहे गुढीपाडवा. तर सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि आपल्या मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. तर वळूया आपण आता आजच्या आपल्या व्हिडिओकडे. तर तुम्ही व्हिडिओचं टायटल वगैरे बघितलं असाल, मी चॅनलचं नाव का चेंज केलं. तर चॅनलचं नाव चेंज करण्यामागची कारणं मित्र खूप आहेत, तर तीच मी तुम्हाला आज थोडक्यात सांगणार आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. तर सगळ्यात पहिल्या आधी मी सांगतो की आपल्या चॅनलचं पहिलं नाव होतं Sairaj Keer ब्लॉग्स, जेव्हा चॅनल सुरू झालं तेव्हा. आणि नंतर मी आपलाच एक कोकणातला एक यूट्यूबर यस महाराजा रोशनदादा पवार, तर याला मी भेटायला गेलो होतो. तर नंतर त्याला वगैरे भेटलो वगैरे आणि त्याने मला एक सजेस्ट केलं होतं की तू ब्लाइंड आहेस तर तो चॅनलचं नाव आपण चेंज पण करू शकतो असं मला बोलला होता तो. आणि तेव्हा मला पण ते पटलं होतं आणि मी त्या चॅनलचं नाव चेंज केलं होतं. पहिल्या चॅनलचं नाव होतं आपल्या Sairaj Keer ब्लॉग्स आणि नंतर मी चॅनलचं नाव चेंज केलं. म्हणजे तीन चार नावं समोर अशी म्हणजे आम्ही आणली होती. Blind blind blogger blind blogger Sairaj झालं जे आता होतं आपलं. त्याच्यानंतर ब्लाइंड अजून दोन तीन नावं देत आहे, आता एक्झॅक्टली मला आठवत नाही आहेत, पण ब्लाइंड ब्लॉगर साईराज हे आम्ही निवडलं होतं आणि तेच नाव मी चॅनलला दिलं होतं, ब्लाइंड ब्लॉगर साईराज. तर आत्ता जे माझे एकदम खास माझे जे ब्लाइंड मित्र आहेत, फ्रेंड्स आहेत माझे मुंबईच्या शाळेतले माझे एकदम खास मित्र आहेत, तर म्हणजे त्यांचं म्हण त्यांनी मला असे स त्यांनी मला असं सजेस्ट केलं की आपल्याला आप कुठे ना कुठेतरी असं वाटतंय की हे ब्लाइंड ब्लॉगर साईराज नाव की आपण थोडी सिंपत्ती मिळवतोय असं वाटतंय. आणि त्यांचं हे म्हणणं आहे ना खरंच खूप मला मनापासून पटलं. म्हणजे कोणाची तरी सिंपत्ती मिळवून मोठं होण्यापेक्षा आहे ना कधी आपल्या टॅलेंटवरती आपण मोठं झालं ना तर खरंच खूप चा भारी वाटतं आणि त्याचा काही फील आहे ना तो असा अलग लेवलचा असतो. तर मित्रो, हा जो मी निर्णय घेतला आहे पुन्हा एकदा चॅनलचं नाव चेंज करण्याचा, तर तो तुम्ही सुद्धा मान्य कराल अशी मी आशा करतो. आणि इथपर्यंत तुम्ही मला साथ दिलाय तर इथून पुढे देखील तुम्ही मला साथ द्याल अशी मी आशा करतो. आणि एक आता मित्र माझंच मला हसायला येतं आहे की तुम्ही मला तुम्ही मला म्हणाल की तुला हे आधी का नाही सुचलं की तू स्वतः सिंपती मिळवतोस वगैरे असं. पण मी खरं मनापासून सांग मनापासून सांगेन की काही गोष्टी आहेत ना कळायला थोडासा वेळ लागतो आणि तसं काहीसं माझं झालं होतं आणि ते आता हे माझ्या फ्रेंड्सनी मला सांगितलं आहे आणि त्यांचं खरंच खूप मला पटलं. तर मी त्यांनासुद्धा खूप खूप thank you बोलतो. तर नक्कीच तुम्ही मला इथून पुढे देखील साथ द्याल अशी मी खरंच आशा करतो. मित्रो, हा आहे आमच्या घरचा गुढीपाडवा. ही आहे आमची गुढी. टेरेसच्या आपण वरती गेली आहे, आपण टेरेसवरती पण जाऊया, चला. आणि आता आपण आलो आहोत टेरेसवरती आणि टेरेसवरतून तुम्ही गुढी बघू शकता.
येस, मस्त शांत वाटतंय. तर मित्रांनो जेवायला घेतलं, दुपार झाले, पुरणपोळी, दूध, मटार, काजूची भाजी, बटाट्याची भाजी, पापड, या जेवायला. तर मित्र हो, आत्ताच मस्तपैकी जेवलेलो आहे पुरणपोळी वगैरे. तर हा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेचच्या लगेच मिळेल. तर आता व्हिडिओ पुढच्या अशा एखाद्या सुंदर व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.